तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब यांना सांगितलं की पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम आता संपत आलाय बऱ्यापैकी बारा वाजेपर्यंत. या ठिकाणी उपोषण करता आपला एक कार्यकर्ता बसलेला आहे आणि तो जनतेची समस्या घेऊन बसलेला आहे. प्रसन्न अण्णा यांनी जसं संतोष भाऊ पाडेकर आणि यांचे सगळ्यांचे फोन आले, निमस्यांचा फोन आला, त्यावेळी मला असं वाटलं की कार्यक्रम होत राहतील. उद्या अधिवेशनाची आमची तयारी होती, परंतु तरी सुद्धा तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी प्रश्न समजून घेतलाय, नक्की समजून घेतला ना, आणि डिपार्टमेंटची तितकीच जबाबदारी आहे. पण होडगर म्हणले माझी बदली झाली, मी कोल्हापूरला गेलो. म्हटलं बदली झाली असेल आणि चार्ज दिला असेल तर कोणी येऊ नका, नाही आलं तरी बेहतर. पण त्यांनी तुम्हाला पाठवलं. आणि बडगुजर साहेब, आम्हाला तुमचं नक्की कौतुक करा वाटतं का जिथे कोणी नसेल तिथे तुम्ही हजर असता, परंतु इथे हजर राहून आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे, एवढी गोष्ट लक्षात घेऊन. आणि मी सर तुम्हाला सांगितलं की येता येता मी प्रांत साहेबांशी सुद्धा याबाबत बोलली आहे. तर तहसीलदार साहेब तुम्ही सांगा, कारण तुम्ही आत्ताच नुकतेच जॉईन झालात, तुम्हाला अजून परिसर समजून घ्यायचा आहे. याच्याबद्दल तुम्हाला ब्रीफ करताना त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या असतील. आणि आपल्याकडे बीडीओ साहेब जी योजना आली आहे त्यातून आपण अडीच कोटी रुपये देऊ शकतो या गावाला, परंतु जागा ही सगळ्यात महत्वाचा असणारा प्रश्न आहे. आणि म्हणून तहसीलदार साहेब नुसतं इथे येऊन आश्वासन देऊन चालणार नाहीये, तर या तालुक्याच्या जर आपण झेंडावंदन केलं ना, तुम्ही या तालुक्याचे प्रमुख म्हणून नवीन आला असलात तरी जुने असल्यासारखं माहिती घेऊन हा जे प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत, जिव्हाळ्याचे आहेत आणि लोकांच्या हिताचे आहेत, आरोग्याला धोकादायक आहेत, याची काळजी घेऊन बीडीओ साहेबांसोबत जसं तुम्ही आत्ता आलात त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये या प्रश्नावर मात करण्यासाठी मी तर आहे, पण पहिलं तुम्ही सगळ्या दोघांनी काय समजून घेतलं आणि आपण काय करू शकतो याच्यावर बोला. म्हणजे मग नलावडे साहेब पंचायतचे डेप्टी आणि त्या ठिकाणी प्रांत हे दोघेही बोलणार आहेत. पहिलं तुम्ही काय समजून घेतलं आणि काय करू शकतो त्यांच्या मागणीनुसार, तुम्ही माझ्या आधी इथे पोहोचलाय, तुम्ही सांगा.